शाहू छत्रपती केएसए लीग फुटबॉल स्पर्धेच्या आजच्या सामन्यांमध्ये उत्तरेश्वर पेठ तालीम मंडळानं PTM E संघावरती विजय मिळवला, तर सायंकाळच्या सामन्यात जुना बुधवार पेठ तालीम मंडळानं दिलबहार तालीम संघावर मात केली. आता उद्यापासून स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीतील सामन्यांना सुरुवात होणार आहे. शाहू छत्रपती केएसए फुटबॉल लीग स्पर्धेमध्ये पहिली फेरी आता निर्णायक टप्प्यात पोहोचली असून अखेरच्या दिवशी दोन्ही सामने रोमांचक झाले. दुपारी 1:30 वाजता खेळवण्यात आलेल्या उत्तरेश्वर पेठ तालीम मंडळ आणि पाटाकडील तालीम ई संघामधील सामना चुरशीचा झाला. पाटाकडील संघाच्या सततच्या चढायांना उत्तरेश्वरच्या बचावफळीनं अचूक प्रतिसाद दिला. खेळादरम्यान पाटाकडीलच्या रोहित देवणे आणि उत्तरेश्वरच्या अथर्व मोरे यांच्यात वाद झाल्यानं पंचांनी दोन्ही खेळाडूंना रेड कार्ड दाखवत मैदानाबाहेर पाठवलं. सामन्याच्या 36व्या मिनिटाला श्रीकांत माने यांनी अप्रतिम गोल करत उत्तरेश्वर संघाला आघाडी मिळवून दिली, तर 43व्या मिनिटाला अथर्व पाटीलनं दुसरा गोल करत विजय निश्चित केला. अखेरपर्यंत पाटाकडील संघाला परतफेड करता आली नाही आणि उत्तरेश्वर पेठ तालीम मंडळाने सामना 2-0 जिंकला. सायंकाळी 4 वाजता झालेल्या सामन्यात जुना बुधवार पेठ तालीम मंडळाने सुरुवातीपासूनच जोरदार आक्रमण केलं. सामना सुरू होऊन अवघे 4 मिनिटे होताच प्रथमेश जाधवने दमदार गोल करत संघाला सुरुवातीची आघाडी मिळवून दिली. रविराज भोसले, शुभम जाधव, जयकुमार मेथे आणि थुलुंगा यांनी उत्कृष्ट पासिंग करून सतत दबाव कायम ठेवला. सामन्याच्या 23व्या मिनिटाला रविराज भोसलेच्या अचूक पासवर प्रथमेश जाधवने दुसरा गोल झळकवत डबल केला. दिलबहार तालीम मंडळाकडून प्रथमेश भोसले, सार्थक मगदूम आणि निक्सन यांनी गोलसाठी झुंज दिली, मात्र गोलकीपर जयकुमार मेथे यांच्या भक्कम बचावामुळे त्यांना यश मिळालं नाही. जुना बुधवार पेठ तालीम मंडळानं हा सामना 2-0 अशा गोल फरकानं जिंकत पुढील फेरीत प्रवेश केला. उद्यापासून स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीतील सामने सुरू होत असून क्रीडा रसिकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.